तुमचं नाव काय मावशी?
मीरा माऊली थोरात, राहणार अकोला, हल्ली मुक्काम पाडळी. पूर्वी धुळ्याला राहत होते, आता पाडळीला राहते.
किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी येता?
आता 81-82 जन्मल्यापासूनच येते म्हणा.
म्हणजे आता नवरात्र उत्सवादरम्यान तुम्ही या ठिकाणीच राहता का?
हो, इथंच राहतो रावट्या टाकून.
बरं, तुमची कशी दिनचर्या या ठिकाणी 9 दिवस राहते?
काही नाही, सकाळी उठायचं, काकड्याला जायचं, स्नान करायचं, परत आता का गाथा भजनाला जायचं. गाथा भजन झालं का रात्री हरिपाठ असतो 4 वाजता. हरिपाठ संपला का देवीची आरती असती. देवीची आरती झाली का फराळाचं करायचं. फराळाचं झालं का कीर्तनाला जायचं, तिथून यायचं, रात्री आराम करायचा, सकाळी परत 4ला उठायचं, स्नान करायचं आणि काकड्याला जायचं, काकड्याहून यायचं, देवीची आरती होते. आपले आपले फराळ पाणी करायचं आणि आराम करायचं.
आता हे फराळ पाणी तुम्हाला घरून येतं का तुम्ही इथंच बनवता?
नाही, आम्ही आपले इथं तयार करतोय. कोणाच्या घरून डबे येते, कोणी इथं करतं, कोणी चुली लावल्या, कोणी गॅस आणले आपले आपले, ज्याच्या त्याच्या परिस्थिती ना.
आता इतक्या वर्षापासून तुम्ही या ठिकाणी 9 दिवस नवरात्र उत्सवादरम्यान राहता, तुम्हाला काय भावना आणि काय वाटतं एकंदरीत या ठिकाणी 9 दिवस?
इथं आलं का मनाला शांतता मिळते, सुख मिळतं. देवी आदिमायाशक्ती आहे, आपली कुलस्वामिनी आहे. तिच्यापाशी काय नाही मागा, तिला मागायचं कामच नाही, न मागता देते ती. ती भक्ताची पाठी राखाय, तिच्या गुरुनाच करू नये. लहान आपली सगळे आसुपास सोमठाणा झाला, अकोला झाला, निकळक झालं, पाडळी, बदनापूर, हे सर्व लोकांची कुलस्वामिनी आहे. त्याचा आनंद निष्ठा आहे देवीवर.
आता तुम्हाला भरपूर बदल या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून बघायला भेटले. अजून तुम्हाला असं काय वाटतं की या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे, अजून नवीन नवीन काहीतरी व्हायला पाहिजे?
नवीन आता या साईडला वटे व्हायला पाहिजे, या साईडला वटे व्हायला पाहिजे, रावट्याच्या या साईडला वटे व्हायला पाहिजे. इकडे जसे वटे झाले तसे इकडे व्हायला पाहिजे. पहिले तर काही सुविधा नव्हती. आम्ही लहान होतो तेव्हा तर वर डोंगरात चढता येत नव्हतं, पाणी नव्हतं प्यायला, पण आता इथं पाणी झालं सगळे एकदम. देवीनं सगळ्याची पाण्याची त्याची सगळी सोय केली, स्नानाची सोय आहे, सगळी आहे.
बरं, धन्यवाद.